नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवली आहे मसालेदार झणझणीत घरगुती चवीची चिकन मसाला रस्सा भाजी. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. 2 कांदे, खोबरं, आल्याचे तुकडे, लसूण, खडे मसाले, कोथिंबीर, टोमॅटो, 3 मोठ्या मिरच्या आणि बारीक 4 ते 5 मिरच्या आणि धणे. आता आपण चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवते, त्यामध्ये तेल घालून घेते. 2 पळ्या तेल घालून घेतले मी. त्यामध्ये खडे मसाले घालून घेते फोडणीसाठी. ते छान परतून झालेले आहे. त्यामध्ये आता चिरून घेतलेला कांदा घालून घेऊ. त्यामध्येच आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेऊ, ते सुद्धा छान परतून घेणार आहोत. थोडीशी हळद आणि स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालून घेऊया. चिकन आता आपण छान परतून घेतोय. त्यामध्ये थोडं मीठ घालून घेते चवीनुसार आणि पुन्हा एकदा आपण परतून घेत आहोत. आणि आता यावर आपण झाकण ठेवून याला होऊ देऊ. आता याला पाणी सुटलेलं आहे, हे बघा. आता याला पुन्हा हलवून आता यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालून घेऊ. मी जवळपास 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला आता झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्या होऊ देऊ. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण आता मसाला भाजून घेऊया. सुरुवातीला मी कांदा भाजून घेत आहे. कांदा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. आपला कांदा छान असा भाजून झालेला आहे खरपूस रंगावर. खोबरंसुद्धा आपण भाजून घेतोय. मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्याकडे कोरडं असेल तर कोरडं घेऊ शकता. धणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत आणि मिरच्या. सुरुवातीला मी मोठ्या मिरच्या भाजून घेते.
आता त्यामध्येच आपण आता ज्या बारीक मिरच्या घेतल्या त्या आपण भाजून घेऊ. त्यासुद्धा आपण छान भाजून घेतलेल्या आहेत. मसाला आता भाजून झालेला आहे. याला आता थंड व्हायला ठेवून याला मिक्सरला मी असं वाटण तयार करून घेतलं आहे. आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि आपलं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. हे बघा, असं हाताने तुटलं म्हणजे आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 3 पळी तेल घालून घेतलं आहे. फोडणीसाठी जिरं, मोहरी, जिरं मोहरी छान तळतळली आहे. त्यामध्ये आता तयार वाटण घालून घेऊया आणि याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घातला आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आणि कढीपत्ता. आता पुन्हा याला हलवत राहायचं आहे छान. यामध्ये आता मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचे. आता यामध्ये आपल्याला मसाल्याचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला हलवून शिजू द्यायचं आहे. यावर आता झाकण ठेवून आता होऊ देऊ. हे बघा किती सुंदर असा तेल सुटलं आहे. याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान आपलं भाजून घ्यायचं आहे मसाला. मला जवळपास 10 मिनटं लागले मसाला भाजायला. हे बघा, अशा प्रकारे मसाला आपला भाजून झालेला आहे, जो चमच्यातून अगदी सहज खाली पडतो. त्यामध्ये आता शिजून घेतलेलं आपलं चिकन घालून घेत आहे आणि रस्सासुद्धा. तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर ही रस्सा भाजी तुम्ही भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अतिशय झटपट आणि चविष्ट बनते. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.